पंचायत समिती त्र्यंबकेश्वर शिक्षण विभागाअंतर्गत शाळांनी दिनांक 29 जुलै 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2मध्ये उत्साहाने सहभाग नोंदवला. या अभियानात शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच इतर व्यवस्थापनांच्या शाळा अशा दोन स्वतंत्र गटामध्ये तालुकास्तरीय स्पर्धा राबवण्यात आली. या अभियानात तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभूळपाडा केंद्र शिरसगाव या शाळेनं उत्कृष्ट कामगिरी करून नाशिक विभागात द्वितीय क्रमांक मिळवलेला असून शाळेला 15 लाखांचं बक्षीस मिळालेलं आहे. या यशामुळे त्र्यंबकेश्वर तालुक्याचा गौरव संपूर्ण विभागात वाढलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेतील विजेते प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुलाचीवाडी, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाणापाडा, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोहिले. खाजगी संस्थांमधील विजेते प्रथम क्रमांक विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष माध्यमिक आश्रमशाळा वाघेरा, द्वितीय क्रमांक आदर्श माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सामुंडी, तृतीय क्रमांक माध्यमिक आश्रमशाळा चिंचवड. तसेच केंद्रस्तरावर प्रथम क्रमांक मिळवलेल्या शाळांनी सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. विजेत्या शाळांना पंचायत समिती त्र्यंबकेश्वरच्या वतीनं गटविकास अधिकारी माननीय श्री रविकांत सानप, गटशिक्षण अधिकारी श्री प्रशांत वडनेरे, सहसचिव महाराष्ट्र सेवा संघ नाशिक श्री पंकज पवार, शालेय व्यवस्थापन पंचायत समिती अध्यक्ष श्री रंगनाथ मिंदे, विस्तार अधिकारी शिक्षण श्री विजय पगार आणि विस्तार अधिकारी श्री राजदादा आहेर आणि विस्तार अधिकारी श्रीमती प्रमिला शेंडगे मॅडम, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्री उदय लोखंडे यांच्या हस्ते विजेत्या शाळांना धनादेश, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राजदादा आहेर, विस्तार अधिकारी शिक्षण यांनी केले. विजेत्या शाळांच्या वतीनं श्रीमती सविता आढाव आणि श्री नितीन पवार यांनी शाळेच्या यशोगाथेबद्दल मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी गटविकास अधिकारी श्री रविकांत सानप आणि गटशिक्षण अधिकारी श्री प्रशांत वडनेरे यांनी विजेत्या शाळांचे अभिनंदन करून शिक्षकांनी अशीच गुणवत्ता कायम ठेवावी आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी नवकल्पनात्मक उपक्रम राबवावेत असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या शेवटी श्री विजय पगार, विस्तार अधिकारी शिक्षण यांनी आभार प्रदर्शन केले, तर श्री देवेंद्र पाटील यांनी सूत्रसंचालन केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.